नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
वाडा पुनर्वसन, तालुका शिरूर येथील दोघींना धडा शिकवायचं म्हणून शनिवारी एका परप्रांतीयानं तीन लहानग्यांचं अपहरण केलं. यातील 7 वर्षीय मुलीला बहुळ येथील एका निर्जन विहिरीत टाकून दिलं, तर उर्वरित दोघांना चाकण शिक्रापूर रस्त्यावर सोडून दिलं. याबाबतची खबर शिक्रापूर पोलिसांना कळताच शिक्रापूर, शिरूर, रांजणगावसह अतिरिक्त पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले आणि पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांच्या पथकानं अल्पवयीन मुलीचा मृतदेह बहुळ येथील विहिरीतून ताब्यात घेतलाय, तर यातील आरोपीला अटक करण्यात आली असल्याची माहिती शिक्रापूर पोलिसांनी दिली. शनिवारी दुपारी 4च्या सुमारास वाडा पुनर्वसन कोरेगाव भीमा येथून तीन लहानग्यांचं अपहरण झाल्याची खबर मिळाली. या खबरीची खातरजमा करताच पोलिसांनी स्वतंत्र तपास पथकाची नियुक्ती करून अपहृत बाळांचा शोध सुरू केला. यातील 3 ते 4 वर्षीय मुले ही चाकण शिक्रापूर रस्त्यावरील बहुळ येथे असल्याचं समजल्यावर हे शोध पथक दोन्ही मुलांपर्यंत पोहोचले. दोघांनाही ताब्यात घेतलं. दरम्यान या तीनही मुलांचं अपहरण केलेल्या व्यक्तीबद्दलचा संशय मयत गायत्रीची आई मीना रविदास यांनी व्यक्त केला. यावरून बबन यादव याला अटक केली आहे. पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं वरील तीन बालकांचं अपहरण केल्याची कबुली दिली आणि त्यापैकी दोघांना बहुळमध्ये सोडले, तर गायत्रीला विहिरीत टाकल्याची माहिती दिली. त्यानुसार सर्च ऑपरेशन करून बहुळ येथील विहिरीतून मयत गायत्रीचा मृतदेह ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांनी दिली. दरम्यान बबन यादव यालाही अटक केली. प्राथमिक माहितीनुसार आरोपी हे कृत्य अनैतिक कृत्याला विरोध केल्यानं केल्याची माहिती शिक्रापूर पोलिसांनी दिली. अपहृत तीनही बालके आणि त्यांचे कुटुंबीय आणि आरोपी परप्रांतीय असून मृत गायत्रीच्या मावशीशी आरोपीचे अनैतिक संबंध होते. मात्र त्याला गायत्रीची आई आणि इतर कुटुंबियांचा विरोध असल्यानं या सर्वांना धडा शिकवायचा म्हणून वरील तीनही बालकांचं आपण अपहरण केल्याचं आणि गायत्रीला विहिरीत टाकल्याचं आरोपींनी पोलिसांना प्राथमिक तपासात सांगितलंय. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.